नमस्कार, मी दीपक शिंदे, केरन मार्गदर्शक. अ, आज आपण लासुर्णे या ठिकाणी आलेलो आहोत. तर तेथील शेतकऱ्यांनी अ, केरन तंत्रज्ञान वापरून त्यांच्या ऊस या पिकामध्ये काय बदल केला आहे त्यांच्या त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊ.
माझे नाव विशाल खर्जुल, राहणार लासुर्णे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी केरन टेक्नॉलॉजी दोन वर्षापासून वापरत आहे. आपण जमीन पहिल्यांदा बघून घेऊया.
हम्म.
जमिनीची भुसभुशीतपणा भरपूर प्रमाणात वाढलेला आहे.
हम्म.
आपण जमीन बघू शकतो. पहिल्यांदा इथे नांगरट सहित होत नव्हती, आज जवळजवळ दोन ते अडीच फूट नांगरट चांगल्या प्रमाणात होत आहे.
हम्म.
एकदम जमिनीची माती एकदम पोकळ झालेली आहे.
पांढऱ्या मुळ्यांची संख्या
पांढऱ्या पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर आपण बघूया ऊसाला होते, बघूया आपण फुटवे किती निघाले आहे. ऊसाचे फुटवे मोजून दाखवतो मी इथे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा फुटवे निघले निघाले आहे ऊसाला. तर त्यानंतर आपण पेऱ्यातले अंतर मापून दाखवू शकतो. आपण क- कांडीचं अंतर आता आपण जवळजवळ एक इतड आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर आपण पानाची साईज मोजू शकतो. जवळजवळ पानाची पानाची रुंदी आपण मापू शकतो. जवळजवळ पानाची रुंदीचं अंतर एक चार चार बोटाच्या अंतर एवढं आहे.
चार बोटाच्या बाहेर. आता ही व्हरायटी कोणती? दोनशे पासष्ट.
हे दोनशे पासष्ट वर आहे.
आता आपण हा प्लॉट बेण्यासाठी दिलेला आहे ना, त्यामुळे आपण ह्याला साळलेलं नाहीये.
हा, बेण्यासाठी दिलेला आहे. नाही.
त्याचबरोबर आपला दुसरा कोणता व्हरायटी आहे?
आपला शहाऐंशी झिरो बत्तीस तिथं बी बघू शकतो आपण. जमिनी जमिनीची भुसभुशीतपणा,
हा,
जमीन इथं बी एकदम पोकळ झालेलं आहे.
आणि फुटवे? हा,
फुटव्याची संख्या मापून दाखवतो मी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, पंधरा फुटवे आहेत.
म्हणजे पर प्रत्येक ठिकाणी
सगळे फुटवे सारखे निघालेत वर.
हा, सगळे फुटवे सारखे निघालेत. आणि हिथे ह्याची बी पानाची रुंदी आपण बघू शकता.
एकदम हिरवागार ऊस आहे.
एक हा पानाची रुंदी इथे बघू शकता आपण, चार बोटा इतके आहे.
बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कधीपासून वापरताय?
केरन टेक्नॉलॉजी मी एक दोन वर्ष झाले आता वापरत आहे केरन टेक्नॉलॉजी.
पूर्वी किती ऊस निघायचा?
पूर्वी माझा ऊस एक पंचावन्न ते साठ टन एकरी निघायचा.
बरं, गेल्या वर्षी जो हार्वेस्ट झाला त्या ठिकाणी किती निघाला?
गेल्या वर्षी माझा एक ऐंशी टनाचा एकरी ॲव्हरेज मिळाला मला केरन टेक्नॉलॉजी.
म्हणजे तुम्हाला जवळपास तीस टन उत्पादन वाढलं गेल्या वर्षी.
हा, तीस टन उत्पादन वाढलं.
आणि ह्या वर्षी पण काय सांगणार तुम्ही?
या या वर्षी बी माझा ऐंशी टन तर सहज निघू शकतो, पण शंभर एक टन, नव्वद ते शंभर टनाच्या आसपास भरू शकतो. पण मी बेण्याला प्लॉट दिला, त्याच्यामुळे आता काय
काय भावाने बेनल प्लॉट दिला आता हा?
हा साडेपाच हजार रुपये गुंठा, बा साडेपाच हजार रुपये गुंठ्याने दिला. हे आठ महिन्याचा प्लॉट आहे सध्याचा आता बेण्यासाठी.
बरोबर. ज्यावेळेस आता हे दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीस दोन्ही प्लॉट शेतकरी अं, येतात बेणे नेण्यासाठी, त्यावेळेस त्यांचं काय मनोगत असतं?
शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की ह्या परिसरात मी अजून असा ऊस बघितलेला बघितलेलाच नाही, आणि फुटव्यांची संख्या बी आणि पे पेऱ्यांचं अनगट अंतर जे आहे ते मनगटा एवढं असं बनलेलं आहे. मग त्यांची बी अपेक्षा म्हणजे हे वापरलंय का कसं तुम्ही नेमकं ह्या ऊसासाठी केलंय, मार्गदर्शन काय आहे? पण आपण मग केरन टेक्नॉलॉजी जे कोणी शेतकरी येतात त्यांना आपण केरन टेक्नॉलॉजी सल्ला देत आहे.
देत आहे तुम्ही पण?
हो, सल्ला देत आहे. आपला ऐंशी नव्वद निघाले, एखाद्याचं वीस वीस असेल जमीन व्यवस्थित सगळं, तर त्यांच्या क्षेत्रात आपल्यापेक्षा जास्त निघू शकतो हे ही टेक्नॉलॉजी वापरून.
बरोबर बरोबर. तुम्ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहे?
हो, समाधान आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.